मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये, ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो. जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं या मुंबई शहरामध्ये, मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानीत, ही राजधानी मराठी माणसाची आहे, ती विदर्भातल्या लोकांची आहे, ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे, ती कोकणातल्या लोकांची आहे, ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे. तर अशा प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे आणि ऐन गणपतीमध्ये या मुंबईतली कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात काळजी घेणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगेन.
नाही, पण राऊतसाहेब, मराठा आरक्षण हा विषय असा आहे की ज्यात मराठ्यांना आरक्षण देण्यापेक्षा त्यावर राजकारण जास्त होताना पाहायला मिळतं, आरोप प्रत्यारोप.
हे राजकारण आम्ही करत नाही आहोत. हे बघा, हे राजकारण जे आहे जाती जातीमध्ये भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त झालं. मग तिकडे narendra modi केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis असतील, जाती जातीचे तुकडे पाडायचे. हिंदुहृदय सम्राट shiv sena प्रमुख balasaheb thackeray यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात उभारली, मराठा मराठेतर ब्राह्मण ब्राह्मणेतर घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य ब्याण्णव कोळी शहाण्णव कोळी हा जो काय त्यांनी एक मंत्र दिला, त्या मंत्राच्या ठिकऱ्या उडवायचं काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्यानं झालं. मराठी माणसाची भक्कम एकजूट टिकू नये, राहू